बिग बॉसच्या घरामध्ये निक्की तांबोळीला झाली आहे मोठी दुखापत. हो मित्रांनो, निक्की तांबोळीला बिग बॉसच्या घरात खूप मोठी दुखापत झालेली आहे. कोणामुळे झाली तर अरबाज पटेलमुळे झालेली आहे. आणि का बरं अरबाज पटेलनी निक्कीला केली दुखापत, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की ए टीम ही पूर्णपैकी आता फुटलेली आहे आणि ए टीमचे लोक हे एकमेकांसोबतच भांडत आहे. कालच्या एपिसोडमध्ये पण तुम्ही बघितलं असेल की जान्हवी ही निक्कीसोबत भांडताना आपल्याला दिसत होती. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हाला माहीत आहे की अभिजित आणि निक्की हे खूप क्लोज होत होते आणि अरबाजला त्याचा खूप राग येत होता. त्यामुळे अरबाजने काय केलं की आर्यासोबत मिळून निक्कीला जेलस करायचा प्रयत्न केला. पण मित्रांनो, निक्की काय जेलस झाली नाही. त्यावरतून अरबाजच इतका जेलस झाला की अरबाज अभिजितला उलटे सुलटे शब्द बोलायला लागला. त्यावर निक्की मध्ये पडली. त्यावर अरबाज तिला पडला की तुझा मधी पडायचा संबंध काय आणि तुझं आणि त्याचं नेमकी नातं तरी काय आहे. त्यावर निक्की त्याला बोलली की तुला माझी गरज नाही ना, चल निघ म्हणून, आणि मला पण तुझी गरज नाही. व असं बोलत अरबाज तिथून जायला लागला होता आणि तो बोलत होता की ठीक आहे, मला तुझी गरज नाही. त्यानंतर मित्रांनो, अरबाजचा कंट्रोल नाही राहिला स्वतःवर आणि अरबाजनी एक मोठी खुर्ची घेतली आणि ती जोरात खाली आपटली. त्यानंतर मित्रांनो, अरबाजने एक ट्रे घेतला आणि तो पण जोरात आदळून टाकला व त्याच दौऱ्यात निकी तांबोळी ही मागं उभा होती. आणि मित्रांनो, आपल्याला दिसत असेल, प्रोमोमध्ये नीट दिसणार नाही पण एपिसोडमध्ये दिसेल की निकीला त्यामुळं थोडीशी इंजुरी तिच्या डोक्याला इथं झालेली आहे आणि अरबाजने निकीला खूप मोठी इंजुरी त्यामुळे दिलेली आहे. तर मित्रांनो, असं असतं, जेव्हा मैत्री ही फेक असती ना तेव्हा नंतर ती अशीच रागाचं रूपांतर घेते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की बी टीमची ही जी मैत्री आहे ही पण अशीच फेक निघेल का ती खरी निघेल, तुम्हाला काय वाटतं? व आर्याच्या खेळाबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे हे पण आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.